पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सद्यस्थितीत उजनी धरण स्थानिक पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यानं व पाण्याची आवक वाढल्यानं उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सुरू असलेला विसर्ग वाढवून आज दिनांक सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता नव्वद हजार क्युसेस एवढा विसर्ग करण्यात आलाय. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तसेच वरील भागात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून त्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या विसर्गात वाढ होऊ वाढ होऊ शकते. अशावेळी उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे वीर धरणातून देखील विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे. उजनी आणि वीर धरणातील विसर्गामुळे भीमा नदीकाठच्या सखल भागातील गावांना याचा मोठा फटका बसू शकतो. हे लक्षात घेत प्रशासन देखील जागोजागी दक्षतेच्या सूचना देताना दिसून येत आहे. नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावीत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी असं आवाहन करताना दिसून येत आहे. मे महिन्यापासून आतापर्यंत पाच वेळा भीमा नदी काठाला पुराचा फटका बसला आहे. आता पुणे तसंच सोलापूर जिल्ह्यास पावसाचा रेड अलर्ट देण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला असून जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार सैफन नदाफ यांचा मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा नव्याण्णव तर दूरध्वनी क्रमांक शून्य दोन सतरा एकोणतीस नव्वद चौदा शून्य यावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.